आपण बघा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांवर संकट आल्यानंतर आजपर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज, बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांकरता दिलं आणि आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं देखील सुरू झालं. आणि म्हणूनच कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना या कधीच बंद होऊ देणार नाही. सातत्याने काही लोक सांगतात लाडकी बहीण योजना बंद होणार. मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत देवाभाऊ आहे, जोपर्यंत शिंदे साहेब आहेत, अजितदादा आहेत, लाडकी बहीण योजना कधीच आम्ही बंद होऊ देणार नाही. आमच्या लाडक्या बहिणींना ही जी आमची दिवाळीची भाऊबीज आहे ती सातत्याने मिळत राहील हा विश्वास देखील मी देतो. आमच्या शेतकऱ्यांना जी वीज सवलत आम्ही दिलेली आहे, विजेचं बिल जे माफ केलेलं आहे, पाच वर्ष आमच्या शेतकऱ्यांना विजेचं कुठलंही बिल भरावं लागणार नाही हे पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि अर्थातच पाच वर्षांनी आमचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही रिन्यू केला की त्यानंतर अजून पाच वर्षाकरता आम्ही तुम्हाला ती सवलत देऊ. त्यामुळे आता तरी पाच वर्षापर्यंत ही सवलत तुमच्याकरता आम्ही ठेवली. आणि एवढंच नाही तर आता आपण जे सोलरायझेशन सुरू केलेलं आहे त्यानंतर दोन हजार सव्वीसच्या डिसेंबरमध्ये हे काम पूर्ण झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज आणि मोफत वीज हे आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या सगळ्या उपसा सिंचन योजना देखील आता आम्ही त्या ठिकाणी सोलरवर टाकतो आहोत. आमच्या उपसा सिंचन योजनांना देखील सोलरची वीज मिळाल्यामुळे सातत्याने बिल भरलं नाही म्हणून आमच्या ज्या उपसा सिंचन योजनांवर संकट येतं त्या संकटातनही उपसा सिंचन योजनांना पूर्णपणे बाहेर काढण्याचं काम हे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करणार आहोत. बंधू भगिनींनो, सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण आज एवढंच सांगतो की आम्ही जे काम सुरू केलंय त्यामुळेच तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळतोय. हे काम मोठं आहे, पण हे केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळत नाही, जोपर्यंत दुष्काळ आम्ही दूर करत नाही, तोपर्यंत आमचं कार्य थांबणार नाही.